सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गेल्या काही दिवसांपासून धुळे तालुक्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्या नुकसानीची भरपाई पंचनामे त्वरित करण्यात यावी, तसेच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान मिळावे, महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळावे व सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी करत आज धुळे तालुक्यातील शिवसैनिकांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने केली आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख कैलास पाटील, तालुका प्रमुख बाबाजी पाटील, नरेंद्र परदेशी, प्रशांत भदाणे, आनंद जवळेकर, विलास चौधरी, जनार्दन मासुळे, हेमराज पाटील, अजय चौधरी, राजेंद्र पाटील यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.